नमस्कार. उदयनगरचे तरुण सरपंच मनोज लाहुडकर यांनी काही दिवसांच्या आधी महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांना एक तक्रार दिली होती. सदर तक्रार ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे देखील दिलेली होती. खरं तर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी नियम पाच जो आहे, या नियमामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारी कर्मचारी जे आहेत, अधिकारी जे आहेत, यांनी कशा पद्धतीने वर्तणूक ठेवावी या संदर्भातले नियम बनवलेले आहेत. या महाराष्ट्र नागरी सेवा नियममध्ये नियम पाच जो आहे, हा नियम पाच स्पष्टपणे सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारी कर्मचारी जे आहेत त्यांनी निवडणुकीमध्ये सहभाग घेऊ नये. निवडणुकीमध्ये सहभाग जो आहे त्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की कोणत्याही शासकीय कर्मचारी कोणत्याही स्थानिक विधानसभेच्या किंवा स्थानिक प्राधिकरणाच्या निवडणुकीत प्रचार करू शकणार नाही किंवा हस्तक्षेप देखील करू शकणार नाही, त्या संदर्भातलं आपलं वजन खर्च करू शकणार नाही. आणि एवढे स्पष्ट नियम असताना देखील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या ज्या आमदार आहेत भाजपाच्या सौ श्वेता महाले यांचे पती विद्याधर महाले हे सरळ सरळ निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करत आहेत, निवडणुकीमध्ये प्रचार करत आहेत आणि कुठलाही धरबंध नाही, कुठलाही भीती नाही अशा पद्धतीनं ते यामध्ये सहभागी होत आहेत. काही दिवसांच्या आधी भारतीय जनता पार्टी चिखली यांच्या वतीनं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी चिखली यांच्या वतीनं होता. पक्षाच्या सर्व नेत्यांचे फोटो त्या स्टेज बॅनरवर होते, पक्षाचं चिन्ह कमळ हे त्यावर होतं. त्यासोबतच या स्टेज बॅनरवर पक्षाचे कुशल मार्गदर्शक म्हणून विद्याधर महाले यांचा फोटो आणि त्यांचं नाव हे ठळक छापलेलं होतं. यावर ताण म्हणजे ज्याला म्हणू आपण की एवढी याच्यापेक्षाही मोठी गोष्ट, या स्टेजवर दस्तरखुद्द विद्याधर महाले हजर होते. संपूर्ण कार्यक्रमभर त्यांनी भाषण देखील केलं. भारतीय जनता पक्षाला निवडून द्या अशा पद्धतीचं किंवा त्यांना फायदा व्हावा अशा पद्धतीचं त्यांचं मनोगत त्या दिवशी होतं.
निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागलेल्या आहेत. नगरपालिकेच्या निवडणुका सुरू असताना अशा पद्धतीनं गावभर फिरणं, प्रचार करणं, एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं हे अत्यंत चुकीचं आहे. सर्व सेवा नियमांची पायमल्ली करणार आहे. कुठलाही अधिकारी, सरकारी अधिकारी अशा पद्धतीचं हिंमत करणं तर दूर, तो मनात आणू देखील शकत नाही की अशा पद्धतीनं तो कुठल्याही निवडणूक प्रचारामध्ये सहभागी होईल. पण विद्याधर महाले मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत आणि त्यामुळं मला कोणाचीही भीती नाही, माझं कोणीही वाकडं करू शकणार नाही अशा पद्धतीनं त्यांच्या मनात आहे आणि ते फिरतायत. ही सेवा नियमांचीच पायमल्ली नाही तर ही भारतीय लोकशाहीची देखील एक क्रूर थट्टा आहे. आणि अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांचा आधार घेत, त्यांच्या कार्यालयाचा पाठिंबा घेत देव देवेंद्र फडणवीस साहेब माझ्या पाठीशी आहेत, माझं कोणीही वाकडं करू शकणार नाहीत अशा पद्धतीचं मनामध्ये आणत विद्याधर महाले हे करत आहेत. आणि तुम्ही बघू शकता की या कार्यक्रमामध्ये देवे म्हणजे भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सरळ सरळ विद्याधर महाले हे स्वतः सहभागी होऊन ते म्हणजे त्यांनी भाषण देखील केलं. निवडणुका नसताना देखील अशा पद्धतीनं करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यात नगरपालिकेच्या निवडणुका, भाजपाची नगरपालिका निवडून यावी अशा पद्धतीनं एक सरकारी अधिकारी वक्तव्य करतो, एक सरकारी अधिकारी त्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतो आणि तक्रार केल्यानंतर देखील अजून कुठलीही साधी चौकशी देखील त्यांची सुरू होत नाही. काल महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री चिखलीमध्ये येऊन गेले. खरं तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्यांना आणावं लागतंय, यातच चिखली भाजपाचं खूप मोठं म्हणजे कदाचित त्यांना भीती वाटतेय काँग्रेसची आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना आणावं लागलं अशी चर्चा चिखलीमध्ये आहे. खरं तर ज्या ठिकाणी ही सभा झाली ते सभेचं स्थळ अत्यंत छोटं एक रस्ता आहे, त्या रस्त्यावर ही सभा झाली. छोट्याशा पन्नास फूट बाय दीडशे फूट या जागेवर खुर्च्या टाकून ही सभा झाली. कदाचित मुख्यमंत्र्यांना देखील ते आवडलं नसावं, कारण हजार बाराशे खुर्च्या मोठ्या मुश्किलनं तिथे बसू शकतात आणि त्यामुळं मुख्यमंत्री देखील जास्त वेळ बोलले नाही, दहा पंधरा मिनिटं बोलूनच ते निघून गेले. मुख्यमंत्री महोदय माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की आपल्या पदाचा गैरफायदा या निमित्ताने घेण्याचा प्रयत्न होत असताना आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, आपण आपल्याबद्दल अनेक जण बोलतात की आपण अत्यंत नियमानुसार कारभार करता. हे बेकायदेशीर कृत्य जे चालू आहे याला आपण तत्काळ आळा घातला पाहिजे. मी यांची आम्ही तक्रार केलेली आहे. जर कारवाई झाली नाही तर आम्ही न्यायालयात देखील हा विषय नेल्याशिवाय राहणार नाही. तूर्त मी विद्याधर महाले यांना या निमित्ताने एवढंच सांगेल की आपण भारतीय जनता पार्टी चिखलीच्या जे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवा. आपल्याला बेकायदेशीररित्या असं फिरण्याची कुठे आवश्यकता नाही. कदाचित त्यांच्यावर आपला विश्वास नसेल म्हणून आपण फिरत असाल तर मग आपण कुठेतरी त्यांच्या ताकदीला कमी लेखताय. माझ्या कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगेल की अशा पद्धतीनं विद्याधर महाले किंवा कुठलाही सरकारी अधिकारी जर प्रचाराच्या दरम्यान कुठं बैठकाही घेत असेल तर आपण जाऊन तिथे निषेध केला पाहिजे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते यापुढे आता या गोष्टीचा निश्चितपणे निषेध करतील. कुठेही जर अशा पद्धतीच्या बैठका जर कोणी घेण्याचा प्रयत्न करत असेल, विद्याधर महाले किंवा त्यांचे कोणी सहकारी अशा पद्धतीनं अधिकारी जर कुठे बैठका घेत असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते त्याला विरोध करतील. मी या निमित्ताने एवढंच विनंती करेल की नियमांची पायमल्ली करणे, लोकशाहीला घातक ठरतील अशा पद्धतीनं बेकायदेशीर कृत्य करणं, नागरिकांनी देखील याचा निश्चितपणे निर्णय करावा की जे लोक नियम पायदळी तुडवतात, जे लोक लोकशाहीची थट्टा करतात, संविधानाची पायमल्ली करतात, अशांना जागा दाखवण्याचं काम चिखलीचे नागरिक केल्याशिवाय राहणार नाहीत, हा मला पूर्ण विश्वास आहे.